नमस्ते मित्रांनो, महाशिवरात्रीला भगवान शंकराची मनोभावे पूजा केल्यास विवाहातील अडथळे दूर होतील. महाशिवरात्री हा हिंदूंचा सर्वात मोठा सण आहे. यावेळी महाशिवरात्री शुक्रवार 8 मार्च रोजी साजरा होणार आहे. या दिवशी मनोभावे पूजा केल्याने समस्या दूर होते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शिवाने कैलास पर्वतावर माता पार्वतीशी विवाह केला होता. महाशिवरात्री हा सण विवाहाशी संबंधित उपाय करण्यासाठी खूप चांगला मानला जातो. या दिवशी काही विशेष कार्य केल्याने इच्छित वराची मनोकामना पूर्ण होते आणि भोलेनाथांच्या कृपेने लवकर विवाह होण्याची शक्यता असते. चला तर मग या महाशिवरात्रीला विवाहातील अडथळे दूर होण्यासाठी करा हे उपाय. 1. बेलाचे पान आणि फळ. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव आणि पार्वतीला बेलाचे पान आणि फळ अर्पण करून प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती सोबत रुद्राक्षाचीही पूजा करावी, त्यामुळे वैवाहिक जीवन आनंदी होते. 2. जलाभिषेक. महाशिवरात्रीच्या दिवशी मुलींनी उपवास करून मंदिरात जाऊन शिवलिंगाचा जलाभिषेक करावा. या दिवशी गरीब गरजू मुलीला पिवळी साडी, बेसनाचे लाडू आणि तांदूळ दान केल्याने लवकर विवाह इच्छित वराशी लग्न होऊ शकतो. 3. शुद्ध तुपाचा दिवा. या दिवशी लवकर अंघोळ करून भगवान शंकरासमोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा. दिवा लावा आणि भगवान शिवाच्या ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. या दिवशी शिवमंत्राचा जप केल्याने वैवाहिक जीवनातील तणाव दूर होतो. 4. सोन्याची अंगठी. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजेनंतर मुलीने तिच्या पहिल्या तर्जनीमध्ये सोन्याच्या अंगठीत पिवळा पुष्कराज घालावा, त्यामुळे लग्न वेळेवर होते. 5. पांढरा रंग. भगवान शंकरांना पांढरा रंग खूप आवडतो. या दिवशी शुभ्र वस्त्र परिधान करून भगवान शंकराची पूजा केल्यास विवाहातील अडथळे दूर होतात, त्यामुळे इच्छित वर मिळण्यास मदत होते.
6. मेहंदी लावावी. महाशिवरात्रीच्या दिवशी मुलींनी माता पार्वतीला मेहंदी लावावी आणि नंतर तीच मेहंदी हातावर लावावी. असे केल्याने इच्छित वराचे प्राप्ती होते आणि विवाहातील अडथळे दूर होतात. माता पार्वतीला लावलेली मेहंदी प्रसाद म्हणून वाटल्यास शुभ फळ मिळते. 7. अक्षत अर्पण करा. योग्य वर मिळण्यासाठी मुलींनी या दिवशी शिवलिंगाला मूठभर अखंड अक्षत अर्पण करावे. या दिवशी शिवलिंगावर दूध आणि दही अर्पण केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात आणि इच्छित जीवनसाथीचा आशीर्वाद प्राप्त होतो. यासोबतच माता पार्वतीला लाल रंगाचे कपडे, केशरी सिंदूर आणि मेकअपचे सामान अर्पण करावे. त्यामुळे लग्न लवकर होण्याची शक्यता वाढते. धन्यवाद. असेच उपाय दररोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.